हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्तपैकी पाऊस पडतोय, बघू शकताय. आणि आज दिवसभर पाऊस आहे छानपैकी. हो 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 हो. हे बघू शकताय, पाऊस आहे सगळा. आणि काय हिरवळ मस्त झाली, छानच. हे किती सुंदर वाटतंय बघायलाच. असं पाऊस मला आवडतं, असं पाऊस ते मस्त छान. बघू शकता हिरवळ किती छान आहे, मस्तच एकदम. मस्त पाऊस पडतोय, सगळे ओलं चिंब झालंय म्हणजे सगळं छान. हा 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 हा. आणि मी भिजते अक्षरशः, म्हणजे भिजते मी. हा नको, डोकं तो झालं एकदम गार. छान पडतंय. भरले म्हणजे सगळं पाण्यानं आकाश भरले. छान शकताय. हो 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 हो. मस्तच. आता जास्त वाढलाय पाऊस म्हणजे खूपच. हे हे हरियाली और ये रास्ता है की नाही? मस्त. आणि डॉग आलेला आहे पळत. कुत्र्याची मस्त घाबरले म्हणजे एकदम पळत आले कुत्रे. चला.